शरद पवारांनी तलवारीने केक कापला. शरद पवारांच्या या दिल्लीतील वाढदिवसाच्या सेलिब्रेशनचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. केक कापल्यानंतर राष्ट्रवादीच्या एका नेत्याने तेथेच उपस्थित असलेल्या खासदार निलेश लंके यांना त्याच तलवारीने केक भरवला. या व्हिडिओची आता सर्वत्र जोरदार चर्चा रंगू लागली आहे. 35 मिनिटं अजित पवार यांनी शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर अजितदादांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की, आज साहेबांचा वाढदिवस आहे, उद्या काकींचा वाढदिवस आहे. त्या दोघांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. दर्शन घेतलं, चहापाणी झालं. महाराष्ट्रातील इतर भागात काय सुरू आहे, परभणीमध्ये काय सुरू आहे यावर चर्चा झाली. अनौपचारिकरित्या चर्चा आमच्यामध्ये झाली. तसेच अधिवेशन कधी आहे, मंत्रिमंडळ विस्तार कधी आहे या विषयावर देखील चर्चा झाली, असे अजित पवार दादा यांनी भेटीदरम्यान भाष्य केले. खासदार सुप्रिया सुळे या सर्वांना घ्यायला बाहेर उभ्या होत्या. त्यांनी सूत्रेंना पवार यांना मिठी मारली. त्यानंतर आपला भाचा पार्थ पवार यांना देखील त्यांनी मायेने मिठी मारली. पक्ष दुरावले, विश्वासाला तडे गेले, पण मन नाही दुरावली, ते या भेटीवरून दिसून येत आहे. दरम्यान आज शरद पवार यांचा 84वा वाढदिवस आहे. शरद पवार यांनी त्यांच्या आतापर्यंतच्या राजकारणात वैचारिक विरोधाला कधी व्यक्तिगत विरोधामध्ये बदलू दिलं नाही. त्यामुळे शरद पवार यांचे सर्वपक्षीय नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत. सर्वच पक्षात त्यांचे मित्र आहेत. आज वाढदिवसाच्या निमित्ताने शरद पवार यांना अनेक जण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत होते.